नमस्कार भावांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, उद्या पार पडणारा महाराष्ट्र केसरीचा मैदान, या मैदानात आपला बकासुरा कोणत्या गटात पळणार याची आपण अपडेट देणार आहोत. आणि आणखी काय नामांकित नंदी जसे की सर्जा झाले, लखन झाले आणि आपला मथुर देखील झाला, तर हा कोणत्या गटात पळणार याची आपण अपडेट देणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, सर्वप्रथम तर आपला मथुर राहुलभाई पाटील यांच्या नावानं देखील दोन चिठ्ठ्या निघाली आहेत. तर पहिली चिठ्ठी निघाली गट क्रमांक सातवरती तास क्रमांक तीनमध्ये आणि दुसरी चिठ्ठी निघालेली भावांनो गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक आठवरती. तर असे दोन चिठ्ठी निघाले, तास क्रमांक तीन आणि तास क्रमांक आठ असे मित्रांनो. तर तसं मित्रांनो, सर्जा दहा दहा स्वर्गीय पंढरी शेठ फडके यांचं सर्जा दहा दहाच्या नावाने देखील एक चिठ्ठी निघालेली आहे. तीच म्हणजे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. हा भावांनो, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती आपल्याला हा सर्जा दहा दहा आपल्याला टॉपच्या पहिल्यासोबत पळताना दिसणार. तर तसंच भावांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन म्हणजे फॉर्च्युनरचा मानकरी लखन आपल्याला गट क्रमांक अठरामध्ये आणि तास क्रमांक सहामध्ये आपल्याला लखन हा पळताना दिसणार आहे. तर गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक सहामध्ये लखन देखील आपल्याला टॉपच्याच पैरासोबत देखील पळताना दिसणार आहे भावांनो. तर नक्कीच आपल्याला हे नंदी उद्याच्या या मैदानात गुलालात राहावं अशीच आपण विनंती करतो आणि नक्कीच गुलालात देखील राहावं, कारण की सध्या टॉपलाच पळतात. तर भावांनो, राहिलेला विषय म्हणजे देवद्वादशी म्हणजे केसरी बकासुरचं नेमकं कोणत्या गटात पळणार. तर भावांनो, मोहित शेठ धुमाळ यांच्या नावानं मला वाटतं एक पण चिठ्ठी निघाली नाही आहे. तर कारण की लाईव्ह लॉट बघत होतो, परंतु मोहित शेठ धुमाळ यांच्या नावानं चिठ्ठी काय निघालेली नाही आहे. तर नक्कीच जर का चिठ्ठी निघाली तर ही आपण अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तर भावांनो, बकासुर हा पळू शकतोय पहिरेकरांच्या नावानं. एक तर मला वाटते राहुलभाई पाटील यांचा सर्जा दादा आणि आपला बकासूर आपल्याला उद्या एका जोट्यात पळताना दिसणार. भाऊ भाऊ नक्कीच पळताना दिसेलच आपण, म्हणजे असे कुठून तरी अपडेट आले भावांनो. तर म राहुल पाटील यांच्या नावानं जर का चिठ्ठी असेल तर आपल्याला उद्या बकासूर आपल्याला पळताना दिसू शकते, परंतु फिक्स अशी गॅरंटी नाही आहे की बकासूर पळेल. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.